नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड आळंदी 197 विधानसभा मतदारसंघात एकूण 3,76,623 मतदार आहेत. त्यांपैकी 2,58,212 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदानाची टक्केवारी 68.56 अशी असून मागच्या म्हणजेच 2019च्या निवडणुकीत हीच टक्केवारी 67.38 एवढी होती. मतदारसंघात मतदानाची टक्केवारी कमी अधिक नसून ती नेहमीप्रमाणेच असल्याचे समोर आले. झालेल्या मतदानात 1,38,146 पुरुष तर 1,20,062 महिला मतदारांची संख्या आहे. याशिवाय इतर 4 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. पुरुष मतदारांची टक्केवारी 71.31 असून 65.65 महिलांनी मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला आहे.